बघा आता आपला साबुदाणा आहे ना व्यवस्थित. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा आज सकाळचे वाजलेत नऊ. आज आहे एकादशी आणि मला करायचे साबुदाण्याचे पापड. तर मग बघा त्यासाठी मी कागद धुवून वाळून घालून घेतलाय. एक मोठा टोप असा तापत ठेवलाय आणि ह्या ग्लासाने मी रात्री तांदूळ भिजत घातले होते, एक ग्लासभर आणि थोडेसे जास्त होते. तर आपल्याला चार पट पाणी टाकायचं याच्यामध्ये. टोपाचं बूड पातळ असतं म्हणून मग ते लागण्याची शक्यता असते. तर मग आता आपल्या मी तोपर्यंत काय केले, हे मिरचीची थोडीशी पेस्ट करून घेतली आणि ती आपल्याला नंतर टाकायची. हे उपवासासाठी बनवतोय ना आपण, त्यासाठी मग फक्त मिरची टाकणार आहे. आणि तसंही फक्त मिठामध्ये पण बनवतात. तुम्हाला जर मिरची नसेल टाकायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी थोडीशी मिरची टाकणार आहे. म्हणजे थोडे मी पापड मिरचीचे करून करणार आहे आणि थोडे फक्त मिठाचे करणार आहे. तर मग मी तर हे बघा हे अशी उकळी येते. आता पाच मिनटं झाले मी हलवते. आपले हे जवळजवळ होत आले. हे बघा बघा आता आपला साबुदाणा आहे ना व्यवस्थित शिजलाय. आता आपण आहे ना याच्यामध्ये थोडीशी जी मिरची वाटून घेतलेली ती टाकायची. बरोबर वीस ते पंचवीस मिनटं लागले मोठ्या गॅसवर. मी तुम्हाला दाखवते ताटलीवर करून. हे बघा हे असं आलं पाहिजे. मग हे वाळल्यावर बरोबर आता मी गॅस बंद करते आणि मग दाखवते. तर बघा मी खाली एक बेडशीट आतरले आणि त्याच्यावर आतरले प्लास्टिकचा कागद आणि ऊन पण आहेत अजून घरामध्ये. मग नंतर बाहेर येईल गॅलरीमध्ये. तर मग चला आता करून घेते पटपट पटपट. तर बघा साबुदाण्याच्या पापड्या तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करून नक्की सांगा.